ओके, 18.5 रुपयेपर्यंत एक वक्कल आपल्याला बघायला भेटलेला आहे. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत, त्याच्या पुढचा लिलाव बघूया. शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 तारीख. मी लाईव्हमध्ये असताना मला बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केलं होतं की तारीख चुकली, तुम्ही तारीख 23 सांगत आहात. तर मी 23 तारीख सांगितलं होतं, पण आज 24 तारीख आहे. तर आज सोलापूर मार्केट येथे आपल्याला नवीन लाल कांदा 26 रुपये, 25 रुपये एक लॉट आणि 30 रुपये म्हणजे 3000 रुपयेपर्यंत एक लॉट असा बाजारभाव नवीन कांद्याचा. क्वालिटी कांदा होता, साईज जबरदस्त होती, वाळलेला कांदा होता. पुढे आपण बघणार आहोत 3000 रुपयेपर्यंत गेलेला कांद्याचा लिलाव. आज सोलापूर मार्केटमध्ये 150 गाड्यांची आवक होती. जुना उन्हाळी कांदा हा 22 रुपयेपर्यंत गेला होता.
शेतकरी मित्रांनो, NND यांचा लिलाव आपण बघत आहोत. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण बघत आहोत. एक नवीन कांदा लॉट आपल्याला 25 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. त्याच्या पुढचा लॉट बघूया.
3000 रुपयेपर्यंत आपल्याला एक लॉट बघायला भेटलेला आहे. पलीकडचा 25 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. NND यांचा लिलाव आपण बघत आहोत. त्याच्या पुढं चिंगळी कांदा आहे, बघूया काय जातोय. शेतकरी मित्रांनो, हा कांदा आपल्याला 800 रुपये बघायला भेटलेला आहे. ह्याच्या पलीकडचा 3000 रुपयेपर्यंत NND यांच्यामध्ये लॉट बघायला भेटलेला आहे. कांद्याची साईज बघू शकता तुम्ही, आता बनवत आहे कारण याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित कांद्याची साईज दिसेल आणि मलाही तुम्हाला व्यवस्थित बोलता येईल. चांगला बाजारभाव आपल्याला चेन्नईप्रमाणे लाईव्हमध्ये मी सांगितलं होतं, चेन्नईमध्ये आपल्याला 3000 रुपयाच्या जवळपास नवीन कांदा जातोय. त्याचप्रमाणे सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला नवीन कांद्याचा बाजारभाव 3000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि याच्या बाजूचा जो वक्कल आहे, डाव्या साईडचा वक्कल, तो 25 रुपये 26 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे.
साईज चांगली आहे, वाळलेला कांदा आहे. NND यांच्या लिलावामध्ये आपल्याला 25 रुपये आणि 3000 रुपयेपर्यंत असा दोन लॉट बघायला भेटलेला आहे. आता जो आपण लॉट बघत आहोत हा लॉट 25 रुपयाच्या जवळ गेलेला आहे. याच्यामध्ये साईज लहान मोठी आहे, वाळलेला आहे कांदा. विशेष म्हणजे वाळलेला कांदा आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला इन्क्रीज झालेला दिसतोय. 2 रुपये 4 रुपयेच्या जवळजवळ बाजारभाव आपल्याला आज चांगला दिसून आलेला आहे. चेन्नईप्रमाणे सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला बाजारभाव 3000 रुपये बघायला भेटलेला आहे. याच्या बाजूचा वक्कल 3000 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
15.5, 16, 16, 17, 17, 17, 17, 17, 17.5, 18, 18,
12.5 रुपये गेलेला आहे. त्याच्या पलीकडचा साईज लहान आहे, पत्ती निघालेले आहेत थोडे. इथं गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे. 550 600 रुपये चालू आहे गरवा कांदा. 600 रुपये चालू आहे. बघूया काय जातोय. एवढे दोन वक्कल बघूया गरवा कांद्याचा.
2025, 2025, 2025, 2025 रुपये, 2025, 2025, 2025 रुपये, 2025, 2025 रुपये.
ओके, पलीकडचा 2000
या ठिकाणी काही लॉट आपल्याला जुन्या कांद्याचा लिलाव पाहायला भेटलेला आहे.
18, 18, 18, 18, 18.25, 18.5, 18.5, 18.5, 19, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 2000 रुपये, 2000, 2000, 2000, 2000. 16, जाऊ दे, 16, 16.5, 17, 17, जाऊ दे, 17, 17.5, 18, 18, 18, 18, हा 18, 18.5, 19, 19.5, 2000, 25, 50, 75, 2075, 2100, 2100, 2100.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण लाईव्हमध्ये मी माहिती सांगितली होती की बेंगलोरमध्ये आणि चेन्नईमध्ये आपल्याला बाजारभावामध्ये इन्क्रीज दिसत आहे. त्याप्रमाणे आज बाजारभाव काय जाईल तसं आपल्याला आज नवीन कांद्याला बाजारभाव थोडा वाढ दिसून आलेला आहे. लाईव्हमध्ये असताना सांगतोय मी, हा व्हिडिओचा सोडून द्या, साधा व्हिडिओचा सांगत नाही आहे. लाईव्हमध्ये असतानासुद्धा तुम्ही बघितलेला आहे, लाईव्हमध्ये 15 रुपये आणि 17 रुपयेपर्यंत असे दोन लॉट गेले होते. त्याच्यानंतर ना लाईव्ह संपल्याच्या नंतरनं मी परत मार्केटमध्ये फिरून पाहत होतो तर लाल कांद्याचा लिलाव चालू होता. परत आपल्याला 18 रुपये 23 रुपयेपर्यंत मार्केट दिसला आणि क्वचित लॉट आपल्याला लाल कांद्याचा 25 रुपये, 26 रुपये आणि 30 रुपयेपर्यंत दिसून आला होता. त्याचप्रमाणे चेन्नईचा रिपोर्टसुद्धा आपण पाहूया, थोडा आढावा घेऊया. चेन्नई फुल बिग साईज असलेले जे लॉट आहेत ते 16 रुपये ते 18 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. त्याच्यामध्ये सेकंड नंबर मोकल साईज 14 ते 16 रुपयेपर्यंत गेलेले दिसून आलेले आहेत आणि मीडियम 1000 ते 1200 रुपये. लाल कांद्याचा बाजारभाव आहे हा. आता आपण बेंगलोरमधला मार्केट बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आज बेंगलोर इथला रिपोर्ट अशा पद्धतीनं आहे की तेथील काही वक्कल आपल्याला 1 ते 2 लॉट 22 रुपये 23 रुपयेपर्यंत गेलेले दिसलेले आहेत आणि जो बिग साईज आहे तो 18 रुपये ते 22 रुपयेपर्यंत, मोकल साईज त्याच्यामध्ये 15 रुपये ते 18 रुपयेपर्यंत दिसलेला आहे. आणि जो बिस्किट कलर म्हणजे कलर आहे जरा डाऊन आहे कलर, त्याला आपल्याला 1000 ते 15 रुपयेपर्यंत असा बाजारभाव दिसून आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता लाल कांद्याचा बाजारभाव. आता जुन्या कांद्याचा तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. काही वक्कल आज सोलापूर मार्केट येथे चाळीतल्या कांद्याला 22 रुपये 23 रुपये बाजारभाव होता. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा. जय जवान जय किसान.